कोकणच्या मातीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगतोय. मी बोलते mahad vidhan sabha मतदारसंघाबाबत. तब्बल तीन टर्म आमदारकीचा गुलाल कपाळी लावणाऱ्या शिवसेनेच्या bharatsheth gogawale यांचा हा मतदारसंघ. शिवसेना फुटीचा भावनिक फटका इतर मतदारसंघात बसला, त्याला अपवाद होता तो फक्त mahad. कारण महाडमध्ये गोगावले म्हणतील तो पक्ष अशी काहीशी आपली पॉलिटिकल इमेज सेट करण्यात त्यांना यश आलंय. म्हणूनच की काय, ज्या तटकरे आणि गोगावले यांच्या राजकीय विस्तवाची चर्चा रायगडमध्ये व्हायची, त्याच तटकरे यांना खासदार होण्यासाठी गोगावले यांनी म्हणे जीवाचं रान केले. आता त्याची जणू परतफेड तटकरे महाड विधानसभेच्या निमित्ताने करू पाहतायत. हे सध्याचं इथलं चित्र आहे. मतदारसंघातील mahayuti एकसंध ठेवून ठाकरेंच्या सहानुभूतीचं वारं मतदारसंघाला शिवूनही न देता गोगावले यांनी महाडमध्ये अप्पर हँड कसा मिळवून घेतलाय? मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशा रंगणाऱ्या महाडच्या सामन्यात नक्की गुलाल कोणाला लागतोय, त्यातच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. रायगड जिल्हा म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते दोन दिग्गज नेते, एक म्हणजे सुनील तटकरे आणि दुसरे म्हणजे भरत गोगावले. राजकीय पूर्वापार इतिहास पाहिला तर या दोघांच्या राजकीय भूमिका तशा वेगवेगळ्या, पण मागच्या काही दिवसात राजकारणाला विविध रंग आले, अनेक गटतट बदलले, पक्ष फुटले, भूमिका बदलल्या आणि त्याचाच परिणाम रायगडमध्येही झाला. सुनील तटकरे राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांसोबत आल्यानंतर दोघांमधील राजकीय कटुता कमी झाली. स्वतः गोगावले यांनी गेला बाजार राजकीय इतिहासावर पडदा टाकून सुनील तटकरे यांचा खासदारकीला प्रामाणिकपणे काम केलं. त्याचाच परिणाम म्हणून घड्याळाच्या चिन्हावर तटकरे यांना mahad vidhan sabha मतदारसंघातून भरघोस मतदान झालं. आता त्याचीच परतफेड तटकरे देखील करताना दिसतायत. गोगावले यांच्या प्रचारासाठी तटकरे अगदी महाडमध्ये विशेष लक्ष देऊन असल्याचं पाहायला मिळते. थोडक्यात rashtravadi आणि शिवसेना हे रायगडमधील एकमेकांचे पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी. आता त्या दोन्ही पक्षातील प्रमुख चेहरे म्हणजेच गोगावले आणि तटकरे यांनीही एकत्र येण्याची राजकीय भूमिका घेतल्यानं mahad सध्या धनुष्यबाणासाठी सेफ झोनमध्ये गेलाय. mahavikas आघाडीला सध्या कुठलीही मुळं रुजवू न देण्यासाठी सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांना एकत्र येणं दोघांच्याही पॉलिटिकल करिअरसाठी फायद्याचं आहे. त्यामुळेच आता लोकसभेची प्रामाणिकपणे परतफेड करण्याचा प्रयत्न तटकरे सध्या करताना पाहायला मिळतंय. खरं तर महाडमध्ये शिवसेनेची जी काही पायामुळं रुजली त्याचा मुळात चेहराच भरत गोगावले हे होते. मतदारसंघातील कार्यकर्त्यांचं स्ट्रॉंग नेटवर्क ते महाडच्या अनेक विकासाभिमुख कामांचा चेहरा भरत गोगावले हेच आहेत. त्यांना पारंपरिक काँग्रेसकडून फाईट मिळत होती, मात्र सध्याच्या स्थितीत congress आणि ठाकरेंची शिवसेना मतदारसंघात बरीच क्षीण झाली आहे. काँग्रेसची स्पेस राष्ट्रवादीने म्हणजेच तटकरे यांनी घेतल्यानं आणि दुसऱ्या बाजूला भरत गोगावले हे शिंदेसोबत आल्यानं हे दोन्ही पक्ष चांगलेच डॅमेज झाले आहेत. त्यात uddhav thackeray कडे महाडमध्ये नेतृत्वाची पोकळी असल्यामुळे काँग्रेसमधील snehal jagtap यांची त्यांना आयतवारी करावी लागली. त्यामुळे मूळ ठाकरे गटाला शिवसैनिक कमालीचा दुखावला गेलाय.
snehal jagtap गट फारसा ऍक्टिव्ह नसल्यामुळे ती गोष्टही गोगावले यांच्या पथ्यावर पडणारी आहे. प्रचाराचा विचार करायचा झाला तर bharat gogawale यांच्या प्रचाराच्या तब्बल दोन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांना एकत्र स्टेजवरती आणून त्यांनी आपल्या सोबत असणाऱ्या राजकीय शक्तीची चुणूकही दाखवून दिली आहे. त्यात भाजप आणि rashtravadi ajit pawar गटाच्या अनेक प्रमुख नेत्यांनी गोगावले यांना व्यासपीठावरून बळ दिल्यानं तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा मोठा फोर्स गोगावलेंच्या पाठीशी राहणार आहे. दुसऱ्या बाजूला या प्रचाराच्या पातळीवरही snehal jagtap बॅकफुटला आहेत. uddhav thackeray आणि mahavikas आघाडीच्या सभा इथे प्रभाव पाडू शकतील, पण त्याला काउंटर पॉलिटिक्स आधीच गोगावले यांनी तयार करून ठेवल्यामुळे mahavikas आघाडीला इथं मताचं गणित जुळवून आणण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागणार आहे. थोडक्यात या सगळ्या घडामोडींचा सारांश सांगायचा झाला तर mahad आणि रायगडच्या राजकारणावर शिवसेना आणि राष्ट्रवादीचा दबदबा राहिलाय. पण बदलत्या राजकीय समीकरणानुसार या दोन पक्षातीलच प्रमुख दोन चेहऱ्यांनी मदतीचा हात एकमेकांना पुढे केल्यामुळे सध्या तरी शिवसेनेच्या मशालीचा उजेड महाडमध्ये पडण्याऐवजी अंधारच फार दिसतोय. त्यामुळे लोकसभेला कोकणच्या आपल्या हक्काच्या जागेवरील सहानुभूतीची लाट असतानाही हक्काने भांडून घेतलेल्या दोन्ही जागा गमवाव्या लागल्यामुळे ठाकरे आधीच कोकणात बॅकफुटला गेलेत. आता त्यात विधानसभेलाही म्हणावी अशी महाडमध्ये हालचाल न केल्यामुळे गोगावले यांचा राजकीय गड सध्या तरी सुसाट धावताना दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतंय, तेवीस तारखेला महाडचा गुलाल नेमकं कोणत्या शिवसेनेला लागेल? तटकरे प्लस गोगावले फॅक्टर मशालीला किती आणि कसा डॅमेज करू शकेल? तुमची याबाबतची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.